सर्वांना जय जिजाऊ. काल मराठीची राजधानी सातारा इथे गरजवंत मराठा समाजाची मागण्या पूर्ण होण्यासाठी मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅली पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात नियोजित होती. त्यावेळेस लाखोच्या संख्येने गरजवंत मराठ्यांनी साताऱ्यामध्ये गर्दी केली होती. कार्यक्रम पाटलांचं भाषण सुरू असताना त्यांना चक्कर आली, थोडे हात थरथर करायले, पाय थरथर करायले. तेव्हा त्यांना रूममध्ये नेऊन सलाईन वगैरे लावले, डॉक्टरने तपासलं व कमीत कमी अठ्ठेचाळीस घंटे तरी आराम करण्याचा सल्ला दिला. पण गरजो स्वतःच्या जीवापेक्षा गरजवंत मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होणं जरुरी आहे आजच्या घडीला. आणि सरकारला जाग यावा, सरकारने मागण्या पूर्ण करावा आणि गरजवंत मराठा समाजाचा त्रास बंद करावा या हेतूने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मराठा योद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी लगेच सांगितलं की माझं कितीही दुखू, माझा जीव जाऊ, त्याचं मला काही पर्वा नाही, पण पुढील कार्यक्रम कोणताच कार्यक्रम रद्द होणार नाही. पुण्याचा बारा वाजताची वेळ आहे, तर मी बारा वाजता तिथं पोहोचेल आणि बारा वाजता कार्यक्रम सुरू करेल. त्यानंतर अहमदनगर वरील कार्यक्रम दुसऱ्या दिवशी आणि तेरा तारखेला शेवट नाशिक इथे छगन भुजबळ याच्या छाताड्यावर बसून नाशिक इथे शांतता रॅली काढणार हा निश्चय घेऊन संघर्ष योद्धा मराठा युद्ध साताऱ्यातून सकाळी सुद्धा सलाईन घेऊन दहा वाजता पत्रकार परिषद घेऊन निघाले आहेत. या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी नितेश राणेला एक आव्हान करू इच्छितो की गरजवंत मराठा समाजाच्या तोंडापर्यंत आलेला घास याच्या पहिले तुमच्या वडिलाने नारायण राणेने स्वतःच्या राजकीय अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी आणि स्वतःचं राजकारणाच्या पोळ्या भाजण्यासाठी मराठा समाजाच्या वर कंटिन्यू मुंडक्यावर पाय देऊन त्यांचा उपयोग करून स्वतःच्या आमदारकी आणि खासदारकीचा लाटलेला आहे सरकारला हाताशी धरून.
पण हा गरजवंत समाजाचा गरजवंत नेता मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज निस्वार्थी आणि कुणाच्या एक रुपयाचा बी आजपर्यंत मिंदा नाही आणि निस्वार्थीपणे समाजाच्या प्रश्नासाठी झटतो आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता झगडत आहे. तर नितेश, तू तुझ्या घरचा जागीरदार असीन, तू आजपर्यंत समाजाच्या मुंडक्यावरच पाय दिलेला आहे. इथून पुढं तुला आमचं आव्हान आहे, विशेष करून बीडवासियांचं आव्हान आहे, तुझ्यात खरं दम आहे तर तू मराठवाड्याचं सोड, तू आम्हाला आव्हान कर की आमच्या तिथं येऊन दाखवा, आम्ही तुझ्या तिथं येऊन तुझ्या छाताड्यावर बसून तुझा घमंड उतरूत. एक तर आम्ही बीडवाले कधी कोणत्या गोष्टीला आव्हान करीत नाहीत, पण आज आम्ही सर्वजणच हातातील कामं, आमचे सगळे व्यवसाय सगळे सोडून संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांसोबत दिवस रात्र फिरत आहे. आम्हाला माहित आहे की मराठा योद्धा संघर्ष योद्धा किती इमानदार आहे, किती निस्वार्थी आहे. अरे नालायका, काल खरंच चक्कर येऊन हात पूर्ण डिहायड्रेशन होऊन डॉक्टरने कमीत कमी अठ्ठेचाळीस घंटे आराम करा सांगितलेलं असताना सुद्धा पुढील कार्यक्रम माझे बांधव वाट बघत आहात, त्यांचा प्रश्न सुटणं महत्वाचं आहे, माझा जीव महत्वाचा नाही, हे म्हणून पांघरुणातून सलन काढून त्याच जोशाने आज निघलेले आहेत. अशा देव माणसावर जर तू चितडे उडीत असशील, त्यांना जर वाईट बोलत असशील तर नितेश राणे आणि राणे घराण्याला मी आव्हान करतो की तुझ्यात खरं दम आहे तर आम्हाला आव्हान कर, या मग तुझ्यात दम आहे तर तू बीड मध्ये नाही मराठवाड्यात कुठं पण येऊन दाखव किंवा महाराष्ट्रात कुठं बी आता इथून पुढे फिरून दाखव. तुझ्या नाही मुसक्या मराठा गरजवंत मराठा समाजाने नाही तुझ्या छाताड्यावर पाय देऊन तुझा घमंड उतरला तर तिथून पुढं आम्ही सुद्धा मराठा आमच्या नावापुढे लावणार नाही. आता आम्ही कुणाची जात काढीत नाही की तू कोणत्या समाजाचा, तू मराठा आहेस का नाही, कारण खरंच जो मराठा समाज महाराष्ट्राचा आहे, जो गरजवंत मराठा आहे, जो गरजवंताची ज्या अडचणी सोडविण्याचा प्रयत्न करतो तोच खरा मराठ्यांचा नेता. आणि एवढ्या सत्तर वर्षामध्ये मला वाटतंय अण्णासाहेब पाटलानंतर जर कोणी जन्मला असन, जर कोणी मराठा समाजाचा प्रश्न हातात निस्वार्थीपणे घेतला असन तर तो आहे फक्त आणि फक्त मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि अशा देव माणसाला जर कोणी उगाच उगाच त्रास देत असन, छेडीत असन, तर महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाज तुला नागडं केल्याशिवाय राहणार नाही. आणि इथून पुढं तोंड सांभाळून बोल जा. इथून पुढं जशाचे तसं आम्ही आता इथून पुढं मराठा युद्ध जरांगे पाटलांचं सुद्धा ऐकणार नाहीत, कारण आतापर्यंत फक्त आणि फक्त त्यांनी आम्हाला सांगितलंय की शांत बसा, शांत बसा, पण इथून पुढे शांत बसणार नाहीत. तुला जशाचे तसं उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, एवढी गोष्ट एक ध्यानात ठेवतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.